जारकीहोळी कुटूंबीय माझ्या पाठीशी खंबीर, अप्पी पाटील. अप्पींना मिळणाऱ्या पाठिंब्याने विरोधकांनी घेतला धसका, कार्यकर्त्यांचे प्रतिउत्तर. अप्पी पाटील यांना मिळणारा वाढता पाठिंबा पाहून महाविकास आघाडीच्या उमेदवारांनी धसका घेतला असून या गावाचा, गटाचा, पक्षाचा, अमक्याचा पाठिंबा, तमक्याचा पाठिंबा अशी खोटी अफवा पसरवून संभ्रम निर्माण करण्याचा त्यांनी प्रयत्न करीत आहेत. त्यांची कृती किळसवाणी असून निंदनीय आहे, असे शाहू समविचारी आघाडीचे उमेदवार अप्पी उर्फ विनायक पाटील व नेते गोपाळराव पाटील, प्रभाकर खांडेकर, नितीन पाटील, कल्लाप्पा भोगन यांच्यासह नेत्यांनी प्रतिउत्तर दिलं.
सतीश जारकीहोळी हे बेळगावचे पालकमंत्री आहेत. पुरोगामी विचारांचे नैतिक चारित्र्य असलेले, संविधानिक मूल्याची जपणूक करणारे ते नेते आहेत. ते अप्पी पाटील यांचे जवळचे नातेवाईक आहेत. तसे ते या मतदारसंघात कधीच हस्तक्षेप करत नाहीत. तसं पाठिंबा असताना तर एका तरी सभेला उपस्थित राहिले असते, असा सवाल अप्पी पाटील यांनी केला. तरीही जनतेत संभ्रम निर्माण करण्यासाठी मीडियाला मॅनेज करत त्यांच्या पाठिंब्याच्या बातम्या पसरवणं ही खेळी संघीय विचारांशी जुळणारी आहे. अशा या स्टंटबाजीचा आम्ही तीव्र निषेध करतो. त्यांनी अप्पी पाटलांच्या पाहुण्यांचा पाठिंबा मिळवण्यासाठी स्वतःच्या सख्या चुलत भावाचा पाठिंबा मिळवावा आणि मगच पाठिंब्याच्या अफवा पसरवाव्यात, असं आव्हान अप्पी पाटलांसह आघाडीच्या नेत्यांनी केल्यात. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरी, चंदगड. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.